नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा एकदा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. कारण ह्या निवडणुकीमध्ये जर अभ्यासक आणि पत्रकारांना काय वास्तुपाठ घालून दिला असेल तर ह्या निवडणुकीचं सखोल विश्लेषण हे उपयोगाला येणार आहे. ते अनेक अर्थाने उपयोगाला येणार आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा निवडणुकीच्या पॅटर्न्सबद्दल बोलाल आणि त्याबद्दलची चर्चा करत राहाल तेव्हा तुम्हाला ह्या निवडणुकीने काय शिकवलं, तर आंतरविरोध किती परस्पर असू शकतात, महाराष्ट्रातला ग्रामीण आणि शहरी मतदार हा कसा वेगवेगळ्या पद्धतीने विचार करतो आहे, आणि आता जो मी ठोस पुरावा तुम्हाला सांगणार आहे त्याच्यासाठी एक वानगी दाखल उदाहरण आपण मुंबईचं बघू. एम एम आर रिजन ज्याला आपण म्हणतो तिथे अडतीस विधानसभा मतदारसंघ आहेत आणि त्या अडतीस विधानसभा मतदारसंघापैकी भारतीय जनता पार्टीनं म्हणजे महायुतीनं खरं तर एकवीस जागेवरती विजय मिळवला आहे. त्यात भारतीय जनता पार्टीला चौदा जागा मिळालेल्या आहेत, शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाला पाच जागा मिळाल्या आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसला अजित पवार गटाला दोन जागा मिळाल्या आहेत. आता ह्यातल्या अजित पवार गटाचंच आपण विश्लेषण केलं तर अणुशक्तीनगरमध्ये जिथे अजित पवार गटाची लढत होती महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये, तर तो मतदारसंघ हा नवाब मलिकांचा आहे पारंपरिक. त्या मतदारसंघामध्ये त्यांची मुलगी विजयी झाली. आता उर्वरित ज्या भाजपनं जागा जिंकल्या त्या अडतीस पैकी चौदा ह्या सगळ्या मतदारसंघामध्ये वीस टक्के कमीत कमी मुस्लिम मतदार आहेत आणि वीस टक्के मुस्लिम मतदार असून सुद्धा या मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार विजयी झाला, भाजपला घवघवीत यश मिळालं. याचं सरळ सरळ कारण असं आहे की हा हिंदुत्वाचा म्हणजे धर्म आधारित झालेल्या प्रचाराचा विभाजनाचा झालेला फायदा आहे. आणखीन दोन उदाहरणं आपण बघू. छत्रपती संभाजीनगरमध्ये जिथे इम्तियाज जलील विरुद्ध अतुल सावे असं लढत होती औरंगाबाद पश्चिम, तर औरंगाबाद पश्चिममध्ये जेव्हा इम्तियाज जलील यांच्या मतदारसंघात मोजणी सुरू झाली, जिकडे मुस्लिम बहुल भाग होता तिकडे इम्तियाज जलील पुढे होते आणि जसा उर्वरित भाग सुरू झाला तसा पूर्णपणे अतुल सावे यांच्या बाजूने कल गेला. किंवा सोलापूर मध्यची जागा बघा, सोलापूरमध्ये जे कोठे विजयी झालेले आहेत देवदत्त कोठे, तर त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यानच अनेक वादग्रस्त वक्तव्य केलेली होती ज्याच्यावरून दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली होती. आणि त्याच मतदारसंघामध्ये जो की प्रणिती शिंदे ह्या त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होत्या, त्या स्वतः लोकसभेवरती निवडून गेल्या, पण केवळ त्या एकाच मतदारसंघामध्ये त्यांना सातशे साडेसातशे एवढ्याच मताचं मताधिक्य होतं. काही प्रेक्षक म्हणतात ईव्हीएम आणि बाकी गोष्टी, माझा त्या गोष्टीबद्दल अजिबात विश्वास नाहीये की ईव्हीएम मुळे हा विजय झाला आहे. कारण जर तुम्हाला ह्याची इंट्रोस्पेक्शन ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतो आपण, तसं करायचंच नसेल तर मग अनेक कारणं आहेत. कारण ईव्हीएमनी विजय झाला असता तर मग धाराशिवचे कैलास पाटील कसे विजय झाले, अमित देशमुख कसे विजयी झाले, रोहित पवार कसे विजयी झाले, असे अनेक संदर्भ आहेत. आणि म्हणून हा हिंदुत्वाचा जो विजय आहे तो नीट समजून घ्यायला हवा. कारण ह्या मुद्द्यावरती प्रचार काय झाला तर बटेंगे तो कटेंगे. आणि महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीमध्ये भरघोस मतदान झालंय हे लक्षात आल्यानंतर जो हिंदुत्ववादी मतदार आहे तो एक प्रकारे खडबडून जागा झाल्याचं दिसतोय. आणि मग आता एक ट्विटर, इंस्टाग्रामवरती श्री संभाजी भिडे यांच्या संदर्भातल्या खूप साऱ्या पोस्ट व्हायरल होत आहेत. म्हणजे संभाजी भिडे यांनी त्यांचा इन्फ्लुएन्स कसा वापरला. आणि काल मी काँग्रेस पक्षातल्या काही मंडळींशी बोलत होतो तेव्हा असं लक्षात आलं की काँग्रेस पक्षाला कोल्हापूर आणि सांगली, मिरज ह्या भागामध्ये संभाजी भिडे यांच्या आक्रमक हिंदुत्ववादी धोरणांचा फटका बसलाय की जो त्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये बसला नव्हता. हे तिसरं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं. आणि आता साधारणपणे आपण एम एम आर रिजनमधल्या म्हणजे मुंबईमधल्याच जागांची जर आपण बघितली तर काय झाले तर महायुतीनं जिंकलेल्या मुस्लिम बहुल क्षेत्रातल्या जागा आपण बघू. भाजपनं भिवंडी पश्चिम जिंकली, औरंगाबाद, कारण ते निवडणूक आयोगाच्या लेखी हा औरंगाबाद आहे, औरंगाबाद पश्चिम जिंकली, अंधेरी पश्चिम जिंकली, अकोट जिंकली, वांद्रे पश्चिम जिंकली, सोलापूर मध्य जिंकली, धुळे शहर जिंकली, नागपूर मध्य जिंकली, सायन कोळीवाडा जिंकली, कारंजा जिंकली, पुणे कॅन्टोन्मेंट जिंकली, रावेर जिंकली, वाशिम जिंकली, मलकापूर जिंकली. आता इथे मतदानाचा मुस्लिम मुस्लिम बांधवांचा टक्का किती आहे बघा. शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटानं औरंगाबाद पूर्व जिंकली, कुर्ला जिंकली, चांदीवली जिंकली, नांदेड उत्तर जिंकली, नांदेड दक्षिण जिंकली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांनी अमरावती आणि अणुशक्तीनगर जिंकली. आता इथे मी एक उदाहरण तुम्हाला देतो की नांदेड उत्तरबद्दल श्री अशोक चव्हाण यांचं आकलन असं होतं की तिथे अब्दुल सत्तार म्हणजे तिथले काँग्रेसचे उमेदवार हे हमखास विजयी होतील, कारण तिथे मुस्लिम मतदारांचं प्राबल्य आहे. प्रत्यक्षात काय झालंय बघा की साधारणपणे महाराष्ट्रामध्ये सहा महिन्यापूर्वी जेव्हा लोकसभा निवडणुका झाल्या त्यातल्या अकरा जागा अशा होत्या की जिथे महाविकास आघाडीला आणि काही विशिष्ट अशा मतदारसंघात, विधानसभा मतदारसंघामध्ये जी लीड मिळाली त्यातनं महायुतीचा पराभव झाला. आणि मग त्याचा सर्वात आधी जो उहापोह सुरू केला तो किरीट सोमय्या यांनी. निवडणुकीचा निकाल लागल्याबरोबर दुसऱ्या दिवशी किरीट सोमय्या यांनी हा वोट जिहाद आहे अशा पद्धतीचा प्रचार करायला सुरुवात केली. शेवटच्या टप्प्यापर्यंत विधानसभेचा प्रचार येईपर्यंत श्री देवेंद्र फडणवीस यांनी हे धर्मयुद्ध आहे आणि धर्मयुद्धामध्ये वोटचा नीट वापर करा अशा पद्धतीनं प्रचार केला. त्यात मधल्या काळामध्ये बटेंगे तो कटेंगे आलं, एक है तो सेफ है आलं आणि सज्जाद नोमानी यांनी तर महायुतीला प्रचंड बळ मिळवून दिलं, कारण सज्जाद नोमानी यांचा जसा व्हिडिओ आला तसा श्री देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणाचा रोख सुद्धा हिंदुत्वाकडे अधिक झुकला असं दिसतं आहे. त्याच्या आधी ते बऱ्यापैकी विकास आणि ह्या मुद्द्यावरती बोलत होते. आणि ह्या सगळ्याचा एकत्रित परिणाम जर आपण बघितला तर ज्या राज्यामध्ये साधारणपणे दीड कोटी मुस्लिम मतदार आहेत, लोकसंख्या आहे, त्या सगळ्या मतदारसंघामध्ये महायुतीला भरघोस मतदान मिळालेलं आहे. आता ह्या सगळ्यातनं एकच असं दिसतं आहे की महाराष्ट्रामध्ये शहरी, कारण यातला बहुतेक मतदारसंघ हा शहरी मतदारसंघ आहे, इथे ग्रामीण भागामध्ये कदाचित याचा कसलाच परिणाम जाणवलेला नसावा, पण जेवढ्या जेवढ्या मतदारसंघाचं मी आता आकलन केलंय ते सगळे सेमी किंवा अर्बन, कंप्लीट अर्बन असे मतदारसंघ आहेत की जे ते धर्म आधारित अशा पद्धतीचं मत विभाजन झालं. आणि शरद पवार यांनी कराडला जेव्हा पहिली पत्रकार परिषद घेतली आणि ईव्हीएम संदर्भात एखाद दुसरं वाक्य बोललं, पण पहिला त्यांचा भाग हाच होता की धर्म आधारित पद्धतीनं हे मतविभाजन झालं आणि त्याचा त्यांना उपयोग झाला. आणि म्हणूनच हे हिंदुत्ववादी सरळ सरळ, आता काही प्रेक्षकांना ते मान्यच करायचं नसेल आणि ते जर महाविकास आघाडीच्या बाजूला झुकलेले असतील तर त्याला काही पर्याय नाही, परंतु जर तुम्हाला खरोखर ह्या निवडणुकीचं नीट विश्लेषण करून घ्यायचं असेल तर हे बघायला पाहिजे की हा ठोस पुरावा आहे की ज्या पुराव्यामध्ये ह्या गोष्टी दिसत आहेत. आता यात जात घटक सुद्धा हिंदुत्वाकडे कसा झुकला बघा. श्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की ऐंशी टक्के मराठा समाज हा हिंदुत्ववादी आहे आणि एकीकडे मराठा समाजाच्या आंदोलनामुळं मायक्रो ओबीसी आणि ओबीसीचं जे संघटन झालेलं होतं ते पूर्णपणे महायुतीच्या बाजूला गेलं आणि दुसरीकडे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती बहुसंख्य मराठा समाज सुद्धा पुन्हा एकदा महायुतीकडे आला. आणि एक जे गुजरात दंगलीचं विश्लेषण केलं जातं की दोन हजार दोनला ज्या गुजरातच्या दंगली झाल्या त्याचं नंतर विश्लेषण केलं गेलं की देश पातळीवरच्या दंगलीचं जात या फॅक्टरनी जेव्हा जेव्हा विश्लेषण होतं तेव्हा तेव्हा ती डॉमिनंट कास्ट जी असते ती डॉमिनंट कास्ट अशा पद्धतीच्या धार्मिक सह मुद्द्यावरच्या सहभागामध्ये पुढे असते. आणि ही बाब लक्षात घेऊनच तो बहुधा देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलं की मराठा हे सुद्धा ऐंशी टक्के हिंदुत्ववादीच आहेत. आणि आता दिसतं असं आहे की श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा प्रभाव जो पढायन पडणं अपेक्षित होतं तो कमी झाला आणि ह्या मुद्द्यावरती महाविकास आघाडी ही मागे पडली आणि महायुती पुढे आली. मला आपल्या कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाचे प्राध्यापक पवार सरांशी बोलायचे, कारण त्यांनी पाच हिंदुत्वाचा कसा विजय आहे अशा पद्धतीची मांडणी केलेली आहे आणि ती मांडणी महत्वाची आहे, कारण आता इथून पुढे जसा देशामध्ये बहुसंख्याक वाद रुजलेला आहे, बहुसंख्याकाच्या गोष्टीशिवाय दुसऱ्या गोष्टी कुणी बोलताना दिसत नाही, तशाच पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हिंदुत्व हा मुद्दा आता इथून पुढे कायम निवडणुकीच्या प्रचाराच्या केंद्रस्थानी राहील आणि तो तुम्हाला कुणालाही अवॉइड करून चालणार नाही. हाच महत्वाचा भाग होता. यासोबतच आपण पुन्हा एकदा मी सांगतो की ईव्हीएम हा जो मुद्दा आहे हा गैरलागू आहे. जे वाढीव झालेलं मतदान वगैरे आहे या संदर्भामध्ये मी प्रत्यक्षात किरण कुलकर्णी यांची निकाल लागायच्या आधी जी प्रदीर्घ केलेली मुलाखत आहे ती अवश्य प्रेक्षकांनी बघावी. काही सुज्ञ प्रेक्षक ते करतील. तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की प्रत्यक्षामध्ये फॉर्म सेव्हन्टीन ए येऊन त्याची पडताळणी होऊन प्रत्यक्षात त्याबद्दलचा अधिकृत आकडेवारी द्याय देण्यासाठी कदाचित आठ दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस सुद्धा लागू शकतात. वाढीव मतदान झालंय त्याचं मुख्य कारण असं आहे की ही यावेळची निवडणूक अत्यंत त्वेषानं लढली. पाटणचं उदाहरण आहे. पाटणमध्ये जे तीन उमेदवार होते त्यातले बहुसंख्य उमेदवारांनी आपला जो मतदार इतर भागामध्ये पुणे, मुंबई आणि इतर भागात राहतो त्याला आणण्यासाठी खूप प्रयत्न केले, गाड्या पाठवल्या, घोडे पाठवले आणि त्यातनं ही मतदानाची टक्केवारी वाढली आहे. मतदानाची टक्केवारी वाढली याचं कारण हे आहे मुख्यत्वे आपला जो कोर मतदार आहे तो आणि जो लाभार्थी आहे तो मतदानाच्या पेटीपर्यंत आणला त्याने. आणि म्हणून जे लोक ईव्हीएम आणि तत्सम गोष्टीला दोष देत आहेत त्यांना खरोखरच याचं इंट्रोस्पेक्शन करायचं नाहीये. ह्याबद्दल आपण मी तरी स्वतः पूर्णपणे खात्री देतो की मला वाटत नाही की ईव्हीएम मध्ये कुठला गडबड गोंधळ आहे. मुद्दा आहे तो कुठले मुद्दे ह्या निवडणुकीमध्ये प्रभावी ठरले. आणि मला जसं दिसतंय की श्री संभाजी भिडे यांच्यापासून ते हिंदुत्ववादी पद्धतीचा जेवढा म्हणून प्रचार झाला तो सगळा घटक ह्या निवडणुकीमध्ये अत्यंत प्रभावी ठरलाय. असे आमदार की ज्यांच्याबद्दल भाजपचं आकलन असं होतं की ते पडतील, असे कोल्हापुरातले सुद्धा आणि सांगलीतले, साताऱ्यातले, मिरजमधले जे आमदार निवडून आले त्याचं मुख्य कारण हे आहे किंवा कुणी माना किंवा न माना. थांबूया आपण इथे. आपला हा प्रयत्न नेहमीच राहिलेला आहे की अत्यंत निरपेक्ष पद्धतीचं हे तटस्थ असं विश्लेषण सतत महाराष्ट्रासमोर यावं. दोन्ही बाजूला ते कधी आवडतं कधी आवडत नाही, पण ठीक आहे, तो त्यांचा त्यांचा भाव आहे. म्हणूनच पुन्हा एकदा विनंती की आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, एनडीटीव्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे आणि हे सगळे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत पोहोचवा ही तुमची पण जबाबदारी आहे, कारण हा अत्यंत संक्रमणाचा काळ आहे आणि यातनं नवीन नवीन गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. थांबूया आपण इथे.